नमस्कार मंडळी, तर आज मी बनवणार आहे कोल्हापुरी ठेचा. कोल्हापुरी ठेचा बनवण्यासाठी मी इथं लवंगी मिरची घेतलेली आहे, जी की खूप तिखट आहे. आता ठेचा म्हटल्यानंतर तिखट तर असायलाच हवा, दहीत वगैरे घालून खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतो. तर मी इथं लवंगी मिरची घेतलेली आहे, तिचे देठे काढून एका मिरचीत दोन ते तीन तुकडे करून घेतलेले आहेत आणि लोखंडी तव्यावरती भाजून घेतले. व्यवस्थित भाजल्यानंतर त्याच तव्यामध्ये थोड्याशा शेंगासुद्धा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतल्या आणि एक लसणाचा देशी लसणाचा गड्डा जो आहे तो मी इथे सोलून घेतलेला आहे. आणि एक उकळी घ्यायची आणि त्या उकळीमध्ये तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, मात्र उकळीची चव मिक्सरला येत नाही बरं का. आणि त्यात जिरं, चवीनुसार मीठ, लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणे घालून मस्त असं कुटून घ्यायचं. जो काय आहे नाही तेवढा नवऱ्यावरचा राग त्या मिरची चटणीवरती काढला बरं का. तर आता फायनली आपली मिरची जी आहे ती किंवा चटणी जी आहे ती रेडी झाली. सुरुवातीला प्रयोग माझ्या स्वतःवरतीच केला, खूप झणझणीत झाली होती. या खायला सबस्क्राईब करा. बाय.